वैजापूर तालुक्यातील लासूरगाव इथं आंतरराष्ट्रीय जिल्हा परिषद प्राथमिक आदर्श शाळेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांची विद्यार्थ्यांना वेशभूषा करून घोड्यावर बसवून गावामध्ये भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी गावातील ग्रामस्थांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. या गावामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती निमित्तानं आदर्श शाळा लासूरगावच्या वतीनं भव्य अशी रॅली काढण्यात आली. यावेळी शाळेतील छत्रपती शिवाजी महाराज यांची विद्यार्थ्यांनी भगवी वेशभूषा धारण करून आणि घोड्यावर बसून गावामध्ये मिरवणूक काढण्यात आली. या ठिकाणी शाळेतील विद्यार्थ्यांनी गावामध्ये डीजेच्या तालावर लेझिमचा ठेका धरून आपल्या कौशल्याचं प्रदर्शन केलं. यावेळी सर्वप्रथम छत्रपती शिवरायांना पुष्पहार अर्पण करून आरती करण्यात आली. यावेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करण्यात आलं. या भव्य रॅलीचं आयोजन मुख्याध्यापक बाजीराव काळुके यांनी केलं. यावेळी गावातील सरपंचपती वसंतराव हुमे, ग्रामपंचायत सदस्य बाबू मिर्झा, जयेश बनकर, पोलीस पाटील बाबासाहेब हरिश्चंद्रे, रावसाहेब कोटकर आदी आणि ग्रामस्थांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
जिल्हा परिषद आदर्श शाळेच्या वतीनं गेल्या तीन वर्षापासून आपण शिवजयंती आणि भीमजयंती ही मोठ्या उत्साहाने विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांना सोबत घेऊन साजरा करत असतो. त्यात आज लेझिम पथक च्या पथकाने गावात मिरवणूक काढून सर्वप्रथम शाळेच्या वतीनं अध्यक्ष, सरपंच, सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीत, त्याचबरोबर सन्माननीय केंद्रप्रमुख गायकवाड साहेब यांच्या उपस्थितीमध्ये शिवछत्रपतीच्या प्रतिमेस पुष्पा पुष्पहार समर्पित करून पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याही पुतळ्यास हार समर्पित करण्यात आला आणि ही एक चांगली परंपरा आहे. उत्साह विद्यार्थ्यांमध्ये, पालकांमध्ये गावात दिसून आला. त्याबद्दल मी शाळेच्या वतीनं मुख्याध्यापक नात्याने सर्व माझे शिक्षक, विद्यार्थी, पालक, शालेय व्यवस्थापन समिती, आजी माजी विद्यार्थी यांचे मनपूर्वक आभार मानतो.
प्रतिनिधी रमेश नेटके, वैजापूर, जिल्हा Chhatrapati Sambhajinagar, N T V news Marathi.